नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशीनिमित्त उपासाची थाळी. थाळीत असलेले साहित्य: खिचडी, वरईचा भात, शेंगदाण्याची आमटी, राजगिराचे घावणे, बटाट्याची भाजी, काकडीची कोशिंबीर आणि बटाट्याचा शिरा. पहिला पदार्थ खिचडी. एका कढईमध्ये मी इथे तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरं, मिरची, कढीपत्ता घालून सगळं परतून घेतलेलं आहे. ह्याच्यानंतर ह्यामध्ये मी बटाटे, उकडलेले बटाटे घालते. इथे मी एकच बटाटा वापरला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये साखर, एक 2 टीस्पून साखर मी घातलेली आहे इथे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सेंदा मीठचा वापर करते आणि खिचडीचे साबुदाणे जे भिजवलेले होते ते साबुदाणे मी घालून चांगलं अगोदर परतून घेतलं आहे त्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दाण्याचा कूट वरतून घालते आणि ह्याला देखील आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे एका लिंबूचा वापर केला आहे, कारण की खिचडीचं प्रमाण जास्त होतं. लिंबू पिळल्यानंतर ह्याला मंद गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. आपली खिचडी तयार आहे. दुसरा पदार्थ वरईचा भात. मी वरई अगोदर स्वच्छ धुवून घेतली आहे. एका भांड्यामध्ये तेल किंवा तूप घेऊ शकता. ते गरम झालं की त्यानंतर त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि डायरेक्टली मी इथं वरई घालते. वरून धुतलेली जी वरई आहे ती टाकून चांगलं परतून घेतलं आहे ह्याला आणि त्यानंतर गरम पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून मंद आचेवर 10 ते 12 मिनटं शिजवून घ्या. पाणी शोषल्यानंतर गॅस बंद करा. आपली वरई रेडी आहे. तिसरा पदार्थ शेंगदाण्याची आमटी. त्यासाठी मी भाजलेले शेंगदाणे आणि मिरचीचं ओलं वाटण करून घेतलं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये तेल घालून त्याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी घातली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ते ओलं वाटण घालून चांगलं परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी गरम पाणी घालून हवी तेवढी पातळ आमटी करून घेतली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक उकडलेला बटाटा घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि मी इथे कोकमचे काही तुकडे ह्याच्यात घातले आहेत. ह्याची चांगली उकळी काढायची आहे आणि आपली आमटी रेडी आहे. चौथा पदार्थ राजगिऱ्याचे घावणे. मी 1 कप राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये सेंधव मीठ आणि पाणी घालून ह्याला डोशाचं बॅटर, डोशापेक्षा थोडं पातळ बॅटर तयार केलं आहे ह्याचं. आणि पॅनला मी इथे तेलाने ग्रीस केले आहे आणि हे बॅटर मी त्याच्यामध्ये घावणासारखं टाकते आणि हे जे छानसे असे मऊ घावणं काढून घेते. एक एक करून असे सगळे मी घावणं रेडी करून घेतलेले आहेत.
पाचवा पदार्थ बटाट्याची भाजी. मी इथे 2-3 बटाटे उकडलेले चिरून घेतलेले आहेत आणि एका भांड्यामध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता, मिरची ह्याची फोडणी आपण तयार केली. त्यानंतर त्याच्यामध्ये उकडलेले बटाटे घालून चांगलं त्याला परतून घेतलं. चवीनुसार मीठ घालून आणि त्याच्यामध्ये मी वरतून दाण्यांचा कूट घातला आहे थोडासा आणि त्याला चांगलं परतून घेतलं आहे मी. आणि थोडं वाफेवर 1-2 मिनटं ठेवून काढा. बटाट्याची भाजी रेडी आहे. सहावा पदार्थ काकडीची कोशिंबीर. मी 1 कप काकडी खिसून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार, 1 चमचा दही आणि शेंगाकूट घातलेला आहे. त्यानंतर मी एका छोट्याशा कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली आहे आणि ती फोडणी आपल्याला कोशिंबिरीत घालायची आहे. त्याला चांगलं मिक्स करून आपली काकडीची कोशिंबीर रेडी झाली आहे. सातवा आणि शेवटचा पदार्थ बटाट्याचा शिरा. मी 2 बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत आणि एका पॅनमध्ये इथे साजूक तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्या तुपामध्ये मॅश केलेले बटाटे इथे मी घातले. त्याला चांगलं परतून घेतलं आहे. तूप त्याचं रिलीज झालं त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 1 कप साखर घालायची आहे. मी 1 कपपेक्षा थोडी कमीच घातली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालू शकता. हे चांगलं परतून झाल्यानंतर मी इथे थोडीशी विलायचीची पूड वरतून घातली आहे. ह्यामध्ये मी अर्धी वाटी दूधसुद्धा घातलं आहे. ह्याला चांगलं दुधामध्ये मिक्स करून आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफेवर शिजून द्यायचं आहे आणि आपला बटाट्याचा शिरा तयार झाला आहे. मी इथे प्लेटिंग करते आता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.